आज धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान दिन वडू आणि तिळापूर या दोन्ही ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शंभू भक्त त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या ह्या बलिदान दिनी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं धर्मवीर संभाजी राजेंना विनम्रपणे अभिवादन करून आजच्या या प्रचार सभेला सुरुवात करत आहे. आपल्या निमगाव सावा ह्या गावामध्ये बऱ्याच दिवसानंतर सभेचा कार्यक्रमासाठी येण्याची संधी मिळाली. ह्या गावाचा माझा तसा खूप जवळचा संबंध. आज शिरूर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं सकाळपासून माझ्यासोबत उपस्थित असलेले या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे, या गावचे सुपुत्र पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं अगदी पहिल्यापासून संपूर्ण ह्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या कामाचा दबदबा राखला ते आदरणीय पांडुरंगजी पवार, मार्केट कमिटीचे सभापती आमचे मित्र संजयजी काळे, भाजपचे आमचे सहकारी मित्र भगवानराव घोलप, आमच्या जुने सहकारी आदरणीय डी आर गाडगे, सौ सुनंदाताई गाडगे, भाजपच्या सरचिटणीस अशोक शेठ गाडगे, डॉक्टर रामदास गाडगे, विजय थोरात फौजी, गणेश शेठ गाडगे, सलीमभाई मिस्त्री, अजितभाऊ गाडगे, दशरथ संभाजी गाडगे पाटील, संतोषजी गाडगे सर, त्याचप्रमाणे सुरेखाताई, कविताताई गाडगे, नानी लावकर, त्याचप्रमाणे उत्तम गाडगे, स्वप्नील शेठ गाडगे, सुनील शेठ गाडगे आणि जाता जाता आवर्जून मला ज्यांचा उल्लेख करावा असं वाटतो आहे ना, आहे ना, तुम्ही कसे देणार नाही, कसे विसरणार आहे आहे अहो असं काही नाही, अहो अजून निवडणूक पण झाली नाही, घाबरू नका, थांबा. शांतारामजी तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आमच्या हृदयात आहे. बाकी कागद सीताराम सीताराम, बाकी सगळे कागदावर आहे, तुम्ही असो, या ठिकाणी जाता जाता मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, आमचे सहकारी स्वर्गीय दत्तूभाऊ गाडगे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या महिला आघाडीच्या माझ्या सगळ्या भगिनी, आमचे अरुणराव गिरे आणि सर्व सन्माननीय ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी इथं आलोय आणि उन्हाचे दिवस आहे, तरी प्रचारामध्ये आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात उन्हातानामध्ये, कारण लोकसभेची निवडणूक तशी देशाच्या विकासाची, देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे. आणि ही निवडणूकला सामोरं जाताना एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते, तुम्ही मला पंधरा वर्ष काम करताना पाहिले, तुम्ही मला पाच वर्ष खासदार नसताना पाहिलं, माझी वीस वर्षाची कारकीर्द, या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं, सर्वसामान्य लोकांच्या वेदना समजून घेणं, विकास कामही करणं. आज माझे विरोधी मित्र काम न करता विचारतात, ज्यांनी एकही रुपयाचं काम केलं नाही, लोकांना कधी भेटले नाही, ते आणि त्यांचे भक्त विचारतात की पंधरा वर्षात खासदारांनी काय दिवे लावले. आता पंधरा वर्षामध्ये मी काय केलं याचं उजळणी करायला मला सांगावं असं वाटतं की आज जो पुणे नाशिक हायवे आहे, ह्या रस्त्याची मुहूर्तमेढ, ह्या रस्त्याचं काम, मंजुरी, टेंडर, वर्क ऑर्डर हे सगळं माझ्या कालावधीमध्ये झालं. बायपासची मंजुरी माझ्या कालावधीमध्ये झाली. आदरणीय मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेमध्ये मान्य केलेले दोन हजार अठरा साली हे पाचही बायपासची कामं आदरणीय खासदार शिवाजी आढळराव यांच्यामुळं, त्यांच्या पाठपुराव्यामुळं आपण मंजूर केलेली आहे. म्हणजे मंजुरी दोन हजार अठराच्या पूर्वीची आहे, कामं चालू झाली दोन हजार अठराच्या अगोदरची. आणि आता कोणीतरी येतो आणि उभा राहतो म्हणे हे माझ्या काळामुळं मी माझ्यामुळं ती चालना मिळाली. पुणे नाशिक रेल्वेचा लढा मी आज नाही, अनेक वर्षापासून, ज्या दोन हजार पाच पासून कामाला सुरुवात केली, तेरा वर्ष बांधलो आणि तेरा वर्षानंतर कुठेतरी डी पी आर तयार झाला, त्याचं श्रेय घ्यायला निघाले. पण ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे आजचा प्रोजेक्ट नाही आहे. पुणे नाशिक रेल्वेसारखा प्रकल्प जो सोळा हजार कोटीचा आहे, आता त्याची चोवीस हजार कोटी रुपये किंमत झाली. तर चोवीस हजार कोटी रुपयाचा प्रकल्प काय एका वर्षात, दोन वर्षात, तीन वर्षात होऊ शकत नाही. त्याला तपश्चर्या लागते वीस वीस वर्षाची. कोकण रेल्वेसारखा प्रकल्प जे मधु दंडवते रेल्वे मंत्री असताना त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांनी मंजूर केला, स्वतः रेल्वे मंत्री होते.
त्यांनी चालू केलेला प्रकल्प जेव्हा त्यांनी संकल्पना मांडली तो पूर्ण व्हायला जवळजवळ अठ्ठावीस वर्ष लागली. ही तर आत्ताशी तेरा वर्ष झाली. मला ते करण्यासाठी पुन्हा आपल्याला निवडून द्या ही विनंती करायला मी आलो. हायवेची ट्रॅफिक, ज्या हायवेच्या ट्रॅफिकमुळे माझा पराभवाचं थोडंफार कारण आहे चाकणचे ट्रॅफिक. आता मला सांगा, चाकणच्या ट्रॅफिकच्या मतावर तुम्ही निवडून आले आणि पाच वर्षामध्ये ट्रॅफिकवर काहीतरी तोडगा काढायच्या ऐवजी ट्रॅफिक वाढलं. कुठलाही प्रश्न मला तर सरळ स्पष्टपणे विचारायचं आहे की आपण नक्की कुठलं काम करतो. या गावामध्ये किती वेळा आले पवार साहेब? किती वेळा या गावामध्ये आले? एकदा आले. कधी? मत मागायला. म्हणजे खासदारांना एकदाच यायचं. असो, मला कोणाचं वैयक्तिक कोणाचं बोलायचं नाही, त्यांनी किती वेळा यावं काय हे लोकांनी ठरवावं, मतदारसंघातली जनता ठरवेल. पण माझा विषय आहे की मला रेल्वेसारखा प्रश्न, हायवेसारखा प्रश्न आणि लोकांचा संपर्क. कोरोना काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, कोरोना काळामध्ये मी सुद्धा इथं शिबिर घेतलं होतं, रक्तदान शिबिर गावात मी आलो होतो. आणि हे सगळं करत असताना मी माझ्या स्वतःच्या खिशातून खर्च करून जवळजवळ वीस ट्रक धान्य कातरच्या घाटापासून तर नाणे घाटापर्यंत गोरगरिबांना वाटत गेलो, कारण कोरोना काळामध्ये लोकांना रोजगार नव्हता. जिथं जिथं वादळवृष्टी झाली त्या ठिकाणी लोकांना भेटी देणं, जिथं कोणाची काय भरपाई झाली ती भरपाई करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतला. काही लोकांची घरं उद्ध्वस्त झाली, जमीन उद्ध्वस्त झाली, आगीमध्ये वादळामध्ये उडाली, अशा लोकांच्या घर संसार उभं करून देण्यासाठी मी आणि माझी पतसंस्था पुढाकार घेतला आणि गावोगावी फिरलो, आदिवासी भागात फिरलो, आपण सगळेजण जाऊन आलो. सांगण्याचा उद्देश आहे की ही कामं करण्यासाठी खासदाराला आमदाराला निवडून द्यायचं असतं. खासदारांनी आमदारांनी असं जर ठरवलं की नाही माझं काम फक्त दिल्लीलाच आहे, मी काय मतदारसंघात आणि गावोगावी जाणार नाही, हे चालणार नाही. लोक तुम्हाला आशेनं निवडून देतात की माझी कामं करण्यासाठी, आमची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी लोकप्रतिनिधी निवडून जावं, अशा प्रकारचं हे राजकीय व्यवस्था असते. परंतु त्याला कुठंतरी तडा गेलेला आहे आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. कामं भरपूर आहेत, सभाही भरपूर आहेत, मी पुन्हा एकदा इथे येईलच किंवा न येईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पंधरा वर्षाच्या नंतर गेल्या दीड वर्षामध्ये मी खासदार नसताना सुद्धा जवळजवळ बाराशे कोटी रुपयाची कामं मंत्री अजितदादा, एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये आणू शकलो. अजूनही यापुढची कामं करण्यासाठी तुमची सगळ्यांची ताकद आपल्या पाठीशी उभी राहा. आज तीनही पक्ष एकत्र आले, राष्ट्रवादीची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे, भाजपची पण ताकद आहे, तिन्ही पक्ष एकत्रित आलेले आहेत. या तिन्ही पक्षाची एकत्रित ताकद आल्यानंतर या तालुक्याचा विकास कसा होतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे गेल्या सहा महिन्यापासून आदरणीय पालकमंत्री अजितदादा पवार यांनी या तालुक्याला विकास कामाच्या माध्यमातून दिलेली ताकद जवळजवळ पाचशे हजार कोटी रुपयाची कामं फक्त आणि फक्त गेल्या तीन चार महिन्यामध्ये मंजूर झालेली आहेत. भविष्यामध्ये याच्यापेक्षा जास्त कामं, विशेष करून ज्या पक्षाचा मुख्य पंतप्रधान, ज्या सर विचाराचा पंतप्रधान, त्या पंतप्रधानांच्या विचाराचाच खासदार आपल्या मतदारसंघातून गेला तर मोठ्या प्रमाणात विकास निधी आणण्यासाठी त्याचा उपयोग होईल. अन्यथा विरोधातला खासदार आणि सत्तेतला पंतप्रधान इथं निधी मिळण्याची अडचण येऊ शकते. म्हणून आपल्याला विनंती करायची की जी प्रकल्प अपूर्ण राहिले, का अपूर्ण राहिले? खासदारच विरोधातला होता. नरेंद्र मोदी पैसे देणार कसे? खासदारच विरोधातला असल्यामुळं त्यांनी एका बाजूला सरकारवर टीका करायची, रामलल्लावर टीका करायची, कविता करायच्या, निबंध करायचे, हे सगळं कामं करायचे सोडून हे असे जर धंदे करायला लागला तर तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये निधी मिळू शकत नाही. तुम्ही कामाचा पाठपुरावा केला तरच निधी मिळू शकतो. लोकांच्या बरोबर वेळ दिला, मतदारसंघासाठी वेळ दिला तरच निधी मिळू शकतो, मतदारसंघाचा विकास होऊ शकतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या तेरा मेला आपण मला भरघोस मताने विजयी करा आणि मग ते येणाऱ्या अठरा एप्रिलला मी उमेदवारी अर्ज भरतोय, त्या दिवशी आपण सगळ्यांनी मला साथ द्या. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा, एवढीच विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.